निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी जिला भेट सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने शाळेत व उच्च शिक उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा परीक्षेत मुस्लिम विद्यार्थिनींना परीक्षेच्या वेळी बुडका परिधान करून परीक्षा देण्याबाबत परवानगी देण्यात येत आहे असे परीक्षा हातात माझं आलं त्याची ते या संबंधित संबंधित मंत्र्यांना आता पत्र आहे स्पष्ट केलं आहे की अशा पद्धतीच कुठलाही लागून आपलं हिंदुत्वा या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मियांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे त्यांनीही पाळला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारण्या संबंधित डिपार्टमेंट कडे केलेले आहेत बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर या काय करू शकतो या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे सरकार असल्यामुळे असं कुठलेही लांबून चालन आम्ही सहन करणार नाही ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी लिहिलेलं आहे आणि जर असे जिया अधिकाऱ्यांनी काढले असतील तर मागणी चा आहे गेल्या वर्षी पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली आहे की आतापर्यंत हा नियम तुम्ही लागू केलेला आहे का असा अगर कुठला नियम लागू असेल तर रद्द करा कारण अशी लाड करायची आता आपल्याला गरज नाही म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिले लिहिलेलं आहे एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार दहावी बारावीच्या होता नक्की कारण का आता बुरखा घालून नेमकं दोन विद्यार्थी आले आहे तीस विद्यार्थिनी आली आहे की नाही त्याचे अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत ते बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तोटावर व्यक्तीच निघालेला नाहीये म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लागून जाणून कोणाचेच करू नये असं मत कमी आहे बुरखा घालून अगर कोण विद्यार्थी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देतात याच्या प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत काही करू शकत का म्हणून अशा परिस्थितीचा पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला ऑब्जेक्शन बंद होतं काय होत जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेत तर मग हे धर्म के खिलाफ आहे ये इस्लाम के है, बोलने हो की गिलाब आहे असं बोलण्याची भाषा सुरू होते पण मुलामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील कॉलेजमध्ये आणत नसतील तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये हा सर्व स्पष्ट मुद्दा आहे तर तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटकी लागतात यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मशाळांपर्यंतच ठेवा दुसऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न प्रकार करून नका एवढंच आमचं म्हणणं आहे तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे पोलरायझेशन आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचे लागू चालन एका धर्माचं लागू चालन होऊ नये ही आमची सरकारची भूमिका आहे वेगळं बोलत नाहीये अशा पद्धतीचे जर परिपत्रक निघाले असतील किंवा जी आर निघाले असतील तर सरकार म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शने आणून दिलेले आहे की बाबा अशा प्रकारचे जी आर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित तो रद्द करा खर त्या एका धर्माच्या लाड करण्याचं कुठेच काय कुठे कुठली भूमिका घेता कामा नाही अशा मताची आम्ही सगळेजण आहोत आता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाचे संघटना संदर्भात बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका भाजपाच्या पुढच्या काळामध्ये सरकारची असणार आहे अशा स्वरूपात आदेश दिलेले त्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याच्या स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगण्यात आलेलं आहे लक्षात हिंदुत्व हा चा अजेंडा हा राष्ट्रीय करीत असू हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदुत्वबद्दल बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मत मिळवण्याचा विषय राहत नाही म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्वादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पक्षाचे क कर्तव्यच आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही हिंदी सर आपने शिक्षा मंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि परीक्षा केंद्र पर जो बुरखा पहनना जो है नॉट अलाउट किया जाना चाहिए आ, रहा है। जा सर? है, ऐसा है की पिछले साल का एक बिहार मेरे पढ़ने में आया मालूमात मालूम उसमें तो ऐसा लिखा था कि जो जो दसवीं और बारहवीं के जो छात्र हैं, उनको बुरखा की परमिशन दी जाए तो एग्जाम लेने के बोल मेरा मुद्दा ऐसा है कि इस तरीके का की राजनीति ये यह हमारी सरकार ये पहले दिन से कहा है कि हम लोग करेंगे नहीं हमने हमने इतने ही मैंने मेरे पत्र में लिखा है कि इस बारे में जिस तरीके का जो नियम तुम हिंदू विद्यार्थी को लगाते हो अन्य में तो लगाते हो वैसे नियम मुस्लिम विद्यार्थी छात्रों को भी आप लगाना चाहिए मतलब हिंदू छात्रों के लिए अलग नियम और मुसलमान छात्रों के लिए अलग नियम ऐसा महाविद्यालय और स्कूल कॉलेज तो नहीं होना चाहिए तो इस तरीके का पत्र मैंने वहाँ लिखा है और उसके साथ ये सिक्योरिटी का भी इश्यू है स्कूल में कॉलेजेस में बुर्का पहले कौन आ रहा है वो सच्ची में वो विद्यार्थी है क्या फिर कॉपी के बहुत भी बहुत असंख्य विषय बढ़ सकते हैं तो इस सारे के मामले में मैंने जो डिपार्टमेंट के जो मंत्री है उनको पत्र लिख के कहा है कि इस तरीके की चीजें अगर आपके डिपार्टमेंट में हो रही होगी तो आप उसको सही कीजिए सर आपने कॉपी केस का जिक्र किया बोर्ड एग्जाम के दौरान बड़े पैमाने पर ऐसा देखा जाता है कि कॉपी केसेस जो है दौरान लॉ एंड ऑर्डर का स्थिति होती है कई बार कोई ऑब्जेक्शन लिया तो दूसरे स्टूडेंट्स को वहाँ पर हंगामा होता है दूसरे स्टूडेंट्स को डिस्टर्ब होता है टाइम वेस्ट होता है इन चीजों में स्पष्ट क्या कहा है, है? है कि स्कूल और कॉलेजेस में अभी हिंदू धर्म में भी हम लोग अलग अलग तरीके से हमारे धर्म का प्रचार करने के लिए हम लोग अलग अलग हमारे कपड़े और वो सारी चीज पहन सकते हैं हम अगर विद्यार्थी बनके के अगर हिंदू समाज के लोग वहाँ आके अगर परीक्षा दे रहे हैं तो उसी तरीके का दूसरे धर्मों में भी करना चाहिए उधर अगर अभी इनको कोई पूछने जाएगा कि बाबा बुरखा में क्या है तो मतलब कौन है वो आप बताइए या तो चेकिंग के नाम पे अगर उनको कुछ कुछ पूछेगा तो वापिस वो लोग अलग रोहन रंग का विषय खड़ा कर देते ऐसी बहुत सारी घटनाएं हमारे देश में हुई है कॉपी के बहुत सारे हो हुए हैं जहाँ भुगा का सहारा लेके कॉपी के भी अलग अलग इंसुडेंसेज हुए हैं इसलिए हमको हमारा इतना ही मानना बोलना है ऐसी किसी भी तुष्टिकरण की चीजें हम लोग हमारे राज्य में करेंगे नहीं हमको सभी को उस तरीके का अच्छा शिक्षण देना शिक्षा देनी है एजुकेशन देना है और उस तरीके ऐसी हमको काम करना है सर लेकिन आप जब इस तरह की मांग उठाते हैं तो विपक्षी पार्टियां ये कह रही हैं कि बुरखा और हिजाब पहनना जो है वो एक पर्सनल ओपिनियन है पर्सनल भी है आप इससे किसी को अलग नहीं कर सकते तो आप आप पर्सनल चीज है तो अपने घर पे रखिए स्कूल कॉलेज में मत लेके आइए आपको आपके पर्सनल बुरखा पहनना है कुछ रखना है तो आप अपने धर्म साथ जहाँ जहाँ आप अपने धर्म के बारे में बात करो वहाँ पहनिए अन्य वि अन्य नियम रूल एंड रेगुलेशन फॉलो कर रहे हैं फिर आपको कुछ अलग तरीके का कुछ ट्रीटमेंट ट्रीटमेंट चाहिए क्या ये कोई पाकिस्तान या अफगानिस्तान नहीं है नहीं यार शिक्षा मंत्री साहब की बात हुई है आ, या, मैं पत्र लिखा है बात भी होगी मैं भी उनको इस बार में कोई भी बातचीत कर उनको बोलूंगा ऐसा कोई भी परिपत्र होगा सिद्धि दूसरी बात की बांग्लादेशी के खिलाफ लगातार मुहिम जारी है और डीपीडीसी की मीटिंग में भी मुंबई ने खासतौर पर रोहिंग्या और बांग्लादेश के खिलाफ मंगल प्रभात जोड़ा और बाकी आपके जो लोग थे उन्होंने एक सख्त आदेश दिए है की बिजली बांग्लादेश नहीं होने देंगे बांग्लादेशों के खिलाफ मुहिम तेज करिए रही तो बराबर ही है क्योंकि तो आज बांग्लादेश और गोहिंगा मुसलमान जो हमारे मुंबई में रह रहे वो हमारे मुंबई के लिए बहुत बड़ा धोखा है हमारे शहर में रह के ये हमें हमारे ही हमारी शहर को मुंबई को काबिल करने की कोशिश लोग कर रहे हैं इनको हमारे मुंबई में इस्लामीकरण करना है जो जो ये देश में और राज्यों में रहते हैं उस देश और राज्य को अस्थिर करने का काम ये बांग्लादेश और रोहिंग्या ने अभी तक किया है ऐसे ही इनके बारे में अनुभव है इसलिए हो हमारे लोढ़ा जी हो गिरी जी हो जो कोई भी इस बारे में भूमिका ले रहे वो मुंबई के और महाराष्ट्र के हित में ले रहे कि हमको ये गंदगी नहीं चाहिए और इसको हमको, हमको हमारे डंपिंग ग्राउंड में नहीं चाहिए पाकिस्तान और बांग्लादेश नाम का जो डंपिंग ग्राउंड है ना वहाँ डाल दीजिए वो सारी गंदगी उधर डाल दीजिए हमारे देश में हमको एक भी बांग्लादेश और रोहिंगा एक भी नहीं मानना चाहिए इधर हर एक को चुन चुनेंगे और इधर से बाहर देंगे सर सिद्धिविनायक प्रशासन की तरफ से ड्रेस कोड लागू किया गया और ये कहा गया है कि जो भी श्रद्धालु आए वो भारतीय परिधान में आए लेकिन सुप्रिया कहती हैं सिद्धिविनायक मंदिर का फैसला मुझे आश्चर्यजनक लगा ऐसा है ना हमेशा हिंदू और हिंदू धर्म के बारे में हमेशा हर चीज चुकती है कभी भी इस्लाम ट्रिपल तलाक के बारे में उनको बोलने को बोले तो वो सरा उसकी प्रशंसा ही प्रशंसाही करेल सुप्रिया ताई से अलग अपेक्षा नहीं है, तो उनको हिंदू एलर्जी है। इसलिए उनसे जो उत्तर था, ही मिला आहे मला मराठीत हे की सुप्रिया सुरेंचा विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती प्रदेश कधी सुप्रिया ताईंनी मस्जिद मध्ये काय घालावं काय घालू नये इस्लाम मध्ये इस्लाम चुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करताय कस महिलांवर अत्याचार करतायत कस लव जिहाद मध्ये आमच्या हिंदू माता भगिनीचं आयुष्य खराब करतायत असं कधी सुप्रिया ताईनी सुप्रिया ताईना कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का हिंदू द्वेष हा सुप्रिया ताई आणि महाविकास वाल्यांचा आवडती विषय आवडता विषय जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल हिंदू धर्माची का बद्दल काही बदनामी करण्याचा विषय असेल त्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते तू जास्त बदनामी करते की मी करते म्हणून सुप्रिया ताईकडून अपेक्षितच होत कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिरांच्या माध्यमातून जे जाहीर केला गेलेला आहे ती चांगलंच आहे कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं हो। एवढा विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काय चूक नाही आहे आणि अशी मागणी अगर सिद्धिविनायक मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच कर करायला पाहिजे अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण असं हे काही मंदिर करतात पण आहे पहिलं मंदिर नाही आहे पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे जेणेकरून आपला पण आपल्या हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपलं प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे कौतुक वफ बोलण्याच्या संदर्भात काल जे शिवसेनेचे उभाट्याचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली ती मां सारखी राहिली आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्याला कव्हर करताना म्हणतायत की भाजपाचं हिंदुत्व हे हिंदुत्व नाही आम्ही वक्त विरोध करता आणि उद्धव ठाकरे मध्ये काही फरक पडला राहिलेला नाही हे करण आहेत त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पण अरविंद सावंत घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे उद्या जेव्हा मातोश्रीवर वफ बोर्ड चा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वफ की जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वफ म्हणजे कुठल्या कुठली मिरची असते जोपर्यंत स्वतःवर होत नाही कर्जत फार्म हाऊस मातोश्री वफ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना मग लावून टाक एवढं तुझा प्रेम असेल तर मग कर जनका जमनी हिन्दू समाज जमनी गए ना दुखना वेगा उद्धव ठाकरे सर बोर्ड को लेकर अरविंद सावंत जो उनके सांसद हैं वो सॉफ्ट कॉर्नर लेते हुए दिखाई दे रहे हैं क्या कहेंगे ठीक है ऐसा है कि उबाटा नाम का जो ये गट है ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है इसलिए कल जब इनकी मातोश्री जो घर है वो जब वक्त के अंदर वक्त बोर्ड जाके उसके ऊपर बाहर बोर्ड लगा देगा ना तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्त कौन सी क्या चीज है जब तो खुद पे बीतती नहीं है आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन हक का घर ये वक्त बोर्ड ने ले लिया है उनकी जिंदगी बर्बाद कर दी है वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीते नहीं तब तक तो उनको विषय समझेगा भी नहीं ओएसी के सुर में सुर मिलाते हुए आप देखिए दोनों जुड़वा भाई है यार ओवैसी को दूर से देखेंगे तो उद्धव ठाकरे दिखता है पांच जगह दिखता है तो ओवैसी है सर एक एक लास्ट कमेंट सर सर महाकुंभ में की विपक्ष मिस मैनेजमेंट को लेकर सवाल खड़े कर रहे हैं ऐसा है जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी ने महाकुंभ का आयोजन किया है कुछ भी पहले फायर की घटना घड़ी उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया वापिस सब कुछ ठीक हुआ गया वैसे आज जो कुछ भी हुआ है हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है महाकुंभ ये हमारे देश और विदेश में उनकी सराह सराहना हो रही है इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना किए इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कांग्रेस या इंडिया लाइन की सरकार कर सक, नहीं सकती थी वो इतिहास हमारे योगी आदित्यनाथ जी ने करके दिखाया थैंक यू सर सही कंप्यूटर सेल्स एंड सर्विस कंप्यूटर शॉप एंड लैपटॉप मॉल आम सर्विसेस नवे जुने कंप्यूटर डेस्कटॉप लैपटॉप व प्रोजेक्टर विक्री उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माऊस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोअर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट